नमस्कार मित्रांनो, मी Nawal Shinde Om Shreem Aura and Astro वास्तूतर्फे आपले स्वागत करतो. आज आपण एक अत्यंत पवित्र आणि तेजोमय क्षण अनुभवणार आहोत. कृत्तिका नक्षत्र, अग्नीच्या तेजाने न्हालेलं हे नक्षत्र आणि त्याच्याशी निगडीत तेजस्वी देवता भगवान कार्तिकस्वामी. या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन म्हणजे आत्मशुद्धी, धैर्य आणि अंतर्गत प्रकाशाची अनुभूती. आज आपण जाणून घेऊया या दिवशी दर्शन का इतकं महत्वाचं आहे, त्यामागचं पुराण, Jyotish आणि आत्मिक अर्थ काय आहे. चला, या दिव्य प्रवासाला सुरुवात करूया.
नमस्कार. वर्षातला एक अत्यंत पवित्र काळ म्हणजे कार्तिक महिना आणि त्यातही कार्तिक पौर्णिमा आणि कृत्तिका नक्षत्राचा संयोग हा एक विशेष योग मानला जातो. आज आपण याच संयोगामागे असलेल्या आध्यात्मिक ऊर्जा आणि रहस्याचा जरा शोध घेणार आहोत. विशेषतः या दिवशी अनेक जण भगवान कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी जातात. तर या दर्शनाचं इतकं महत्त्व काय, काय शक्ती आहे त्यामागे, काय प्रेरणा आहे, हे आज आपण जरा सविस्तर बघूया.
नमस्कार. हो, खरंय. म्हणजे आजच्या आपल्या या विश्लेषणामध्ये आपण पौराणिक कथा, ज्योतिषशास्त्रातील काही संकल्पना आणि आपल्या समृद्ध भक्ती परंपरेतील पैलू एकत्र गुंफणार आहोत. यासाठी आपण पारंपरिक ग्रंथ, जनमानसातील श्रद्धा आणि ज्योतिषशास्त्रीय अभ्यासातून मिळालेली माहिती वापरणार आहोत. म्हणजे विशिष्ट ग्रंथांची किंवा लेखकांची नावं न घेता त्यातील सार समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील. आजचा आपला मुख्य उद्देश हा कृत्तिका नक्षत्र आणि भगवान कार्तिक स्वामी यांच्यातील अतूट नातं समजून घेणे आहे. या काळात त्यांच्या दर्शनाचं महत्त्व काय आहे आणि त्याचा आपल्या जीवनावर, आपल्या आंतरिक ऊर्जेवर कसा सकारात्मक परिणाम होऊ शकतो हे पाहणं आहे.
उत्तम. चला तर मग या विषयाच्या मुळाशी जाऊया. सुरुवात करूया भगवान कार्तिक स्वामींच्या ओळखीपासूनच. अनेकांना गणपती बाप्पा तर परिचित आहेतच, पण त्यांचे बंधू भगवान कार्तिक स्वामी, त्यांच्याबद्दल अजून थोडं जाणून घेऊया. कोण आहेत हे देव?
निश्चितच. भगवान कार्तिक स्वामी ज्यांना स्कंद, मुरुगन, षण्मुख अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. हे देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांचे ज्येष्ठ पुत्र आहेत आणि गणपती बाप्पाचे थोरले बंधू. त्यांना मुख्यत्वे युद्धकौशल्य आणि ज्ञानाची देवता मानलं जातं आणि त्यांचं वाहन आहे अत्यंत सुंदर असा मोर, मयूर. पुराणांमध्ये त्यांचं एक वैशिष्ट्यपूर्ण वर्णन आढळतं. त्यांना सहा मुख आहेत. यामुळेच त्यांना षडानन असंही संबोधलं जातं.
षडानन, सहा मुख. हो, हे खरंच वैशिष्ट्यपूर्ण आहे. कदाचित ही सहा मुख सहा दिशांचं किंवा अम, पंचेंद्रिय आणि मनाचं प्रतीक असतील का?
आणि त्यांचं कृत्तिका नक्षत्राशी इतकं जवळचं नातं कसं जोडलं गेलं, यामागे एक रोचक कथा आहे असं म्हणतात, नाही का? हो, तुमचा अंदाज अगदी बरोबर आहे. सहा मुखांचे अनेक प्रतिकात्मक अर्थ लावले जातात, ज्यात तुम्ही म्हटल्याप्रमाणे दिशा किंवा इंद्रियांचा समावेश असू शकतो. आता त्यांच्या कृत्तिका नक्षत्राशी असलेल्या नात्याबद्दलची कथा.
ही मुख्यत्वे स्कंद पुराण या ग्रंथात विस्ताराने येते. हे पुराण प्रामुख्याने भगवान कार्तिक स्वामींच्या लीला आणि कथांवर आधारित आहे. कथेनुसार भगवान शिवाच्या तिसऱ्या नेत्रातून अत्यंत तेजस्वी अशा सहा ठिणग्या बाहेर पडल्या. या ठिणग्या इतक्या प्रखर होत्या की अग्निदेवही त्यांचं तेज सहन करू शकले नाहीत आणि मग त्यांनी त्या गंगेच्या प्रवाहात सोडल्या.
अच्छा, म्हणजे त्यांची उत्पत्ती थेट शिवाच्या तेजातून झाली आहे. मग पुढे काय झालं?
हम्म गंगेच्या प्रवाहातून त्या ठिणग्या शरवण नावाच्या वनात पोहोचल्या. तिथे त्या सहा तेजस्वी बालकांमध्ये रूपांतरित झाल्या. त्याचवेळी स्वर्गातील सहा कृत्तिका अप्सरा म्हणजे देवकन्या तिथे आल्या आणि त्यांनी या सहा बालकांना वात्सल्याने आपलं मानलं, त्यांचं पालनपोषण केलं. त्यांनी या बालकांना स्तनपान करून वाढवलं.
अच्छा, म्हणजे या कृत्तिकांनी त्यांचं संगोपन केलं. एक प्रकारे पालकत्वाची भूमिका बजावली त्यांनी.
अगदी तसंच. आणि ही गोष्ट जेव्हा माता पार्वतीला समजली तेव्हा त्या अत्यंत प्रेमाने त्या वनात गेल्या. तिथे त्यांनी त्या सहाही बालकांना एकत्र आपल्या मिठीत घेतलं. त्यांच्या स्पर्शाने आणि मातृत्वाच्या असीम शक्तीने ती सहा बाळं एकरूप होऊन एका अत्यंत तेजस्वी सहा मुख असलेल्या बाळामध्ये परिवर्तित झाली. आणि कृत्तिका नावाच्या देवकन्यांनी त्यांचं पालनपोषण केलं होतं, म्हणूनच त्या बाळाचं नाव पडलं कार्तिकेय. तेव्हापासून कृत्तिका नक्षत्र हे भगवान कार्तिकेयांशी कायमचं जोडलं गेलं. ते त्यांचे जन्म आणि पालक नक्षत्र मानलं जातं.
काय अद्भुत कथा आहे. शिवाचं तेज, गंगेचा प्रवाह, शरवणवन आणि कृत्तिकांचं वात्सल्य या सगळ्यातून कार्तिकेयांचा जन्म झाला. हे नातं खूपच गहिरं वाटतं. आता ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर या कृत्तिका नक्षत्राचं स्वतःचं असं काय महत्त्व आहे? सत्तावीस नक्षत्रांच्या मालेत याचं स्थान कुठे आहे?
ज्योतिषशास्त्रानुसार कृत्तिका हे सत्तावीस नक्षत्रांपैकी तिसरं नक्षत्र आहे आणि त्याचं महत्त्व खूप मोठं आहे. कृत्तिका या शब्दाचा एक अर्थ कातरणारी किंवा धारदार असाही होतो, जो शुद्धीकरणाच्या क्षमतेकडे निर्देश करतो. या नक्षत्राचे अधिपती ग्रह आहेत सूर्य. सूर्य हे आत्मा, तेज, ऊर्जा आणि आत्मविश्वासाचे प्रतीक मानले जातात. तर या नक्षत्राचे अधिष्ठाता देव आहेत अग्निदेव.
अग्नी म्हणजे या नक्षत्रावर अग्नितत्वाचा प्रभाव खूप जास्त आहे. अग्नी तर शुद्धतेचं, ऊर्जेचं आणि काय म्हणतात त्याला, परिवर्तनाचं प्रतीक मानला जातो.
बरोबर. अग्नी हे केवळ बाह्य जगातच नाही तर आपल्या अंतर्मनातही शुद्धीकरण, नकारात्मकतेचा नाश आणि आत्मजागृती घडवून आणणारं तत्व आहे. कृत्तिका नक्षत्राच्या दिवशी हे अग्नितत्व नैसर्गिकरित्याच अधिक प्रबळ असतं. ज्योतिषीयदृष्ट्या अजून खोलात पाहिलं तर या नक्षत्रावर सूर्याचं तेज म्हणजे आत्मिक शक्ती आणि मंगळाची ऊर्जा म्हणजे शौर्य, पराक्रम, कर्म करण्याची शक्ती यांचा एक शक्तिशाली संयोग होतो. त्यामुळे हा दिवस आंतरिक आणि बाह्य शुद्धीकरणासाठी, जुन्या नकारात्मक गोष्टी मागे टाकून नवीन सुरुवात करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो.
हम्म, हे सगळं ऐकल्यावर आता कळतंय की कृत्तिका नक्षत्रावर कार्तिक स्वामींच्या दर्शनाला इतकं महत्त्व का दिलं जातं.
यामागची आध्यात्मिक बैठक खूप खोल आहे. या दर्शनाचे नेमके फायदे काय सांगितले जातात परंपरेनुसार?
परंपरेनुसार आणि श्रद्धेनुसार कृत्तिका नक्षत्रावर कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्याचे अनेक फायदे सांगितले जातात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामुळे आत्मबल, धैर्य आणि मानसिक स्थैर्य वाढतं. अग्नी आणि मंगळाच्या ऊर्जेमुळे व्यक्तीमध्ये एक प्रकारची सकारात्मकता आणि आत्मविश्वास संचारतो. असंही मानलं जातं की ज्या व्यक्तींच्या कुंडलीत मंगळ ग्रह काहीसा प्रबळ किंवा आव्हानात्मक स्थितीत असतो, ज्याला अनेक जण मंगळ दोष असं म्हणतात, ज्यामुळे स्वभावात तीव्र ऊर्जा किंवा काही वेळेस संघर्ष निर्माण होऊ शकतो, त्यांच्यासाठी हे दर्शन विशेष लाभदायक ठरतं. या दर्शनाने मंगळाची सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक प्रभाव कमी होतो, अशी एक धारणा आहे.
आणि हे केवळ ज्योतिषीय दोषांपुरतं मर्यादित नाहीये, तर शारीरिक आणि मानसिक पातळीवरही याचा परिणाम होतो असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. शारीरिक अशक्तपणा, सततची मानसिक अस्थिरता किंवा कारण नसताना वाटणारी भीती, शत्रूंकडून किंवा बाह्य परिस्थितीमुळे येणारा त्रास कमी होण्यास मदत होते अशी श्रद्धा आहे. हे दर्शन म्हणजे केवळ देवतेसमोर उभं राहणं नाही, तर त्या देवतेच्या तत्वाशी, त्या ऊर्जेशी स्वतःला जोडून घेणं आहे. खरं तर याला आत्मदर्शन म्हणता येईल. आपण आपल्या आतल्या सुप्त शक्तीला, त्या अग्नितत्वाला जागृत करण्याची प्रक्रिया सुरू करतो. यामुळे मानसिक स्थैर्य नैसर्गिकरित्या वाढतं.
आत्मदर्शन ही संकल्पना खूप महत्वाची वाटते आणि ज्यांच्या प्रकृतीत किंवा कुंडलीत अग्नितत्वाची कमतरता जाणवते त्यांच्यासाठी ही उपासना अधिकच उपयुक्त ठरू शकेल.
अगदी. ज्यांना ऊर्जेची कमतरता वाटते, निर्णय घेण्यास अडचणी येते किंवा ज्यांच्यात एक प्रकारची मरगळ असते, त्यांच्यासाठी कृत्तिका नक्षत्रातील अग्नितत्व आणि कार्तिक स्वामींची उपासना प्रेरणादायी ठरू शकते. अनेक स्त्रिया या दिवशी आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्यातील धैर्य आणि पराक्रम वाढावा यासाठी प्रार्थना करतात. साधकांसाठी आणि अध्यात्माची आवड असणाऱ्यांसाठी तर हा दिवस म्हणजे आत्मशुद्धीचा आणि स्वतःमधील आंतरिक प्रकाशाला, ज्ञानाला जागृत करण्याचा एक सोहळाच असतो.
आपण सुरुवातीला कार्तिक पौर्णिमा आणि कृत्तिका नक्षत्राच्या संयोगाचा उल्लेख केला होता. साधारणपणे नोव्हेंबर महिन्यात येणारा हा योग अत्यंत शुभ मानला जातो. याला देवदिवाळी असंही म्हणतात. या संयोगाचं विशेष महत्त्व काय आहे?
हो, जेव्हा कार्तिक महिन्याची पौर्णिमा आणि कृत्तिका नक्षत्र एकाच दिवशी येतात, तेव्हा हा योग अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली मानला जातो. या रात्रीचं महत्त्व खूप मोठं आहे. देवदिवाळी म्हणजे देवतांची दिवाळी. असं मानलं जातं की या दिवशी देव स्वर्गातून पृथ्वीवर येतात. या रात्री पवित्र नद्यांमध्ये, तलावांमध्ये स्नान करणं आणि दिवे लावणं म्हणजेच दीपदान करणं याला विशेष महत्त्व आहे. यामुळे पापांचा नाश होतो, शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारतं अशी दृढ श्रद्धा आहे.
आणि स्कंदपुराणातही याचं महत्त्व सांगितलेलं आहे, नाही का?
हो, स्कंदपुराणात एक प्रसिद्ध श्लोक आहे ज्याचा भावार्थ असा आहे: कृत्तिका नक्षत्री कार्तिकस्वामी दर्शनम सर्व पापक्षयम याती वह्निना इव तृणम. म्हणजे ज्याप्रमाणे अग्नी गवताच्या गंजीला जाळून भस्म करतो, त्याचप्रमाणे कृत्तिका नक्षत्रावर कार्तिक स्वामींचं दर्शन घेणाऱ्या मनुष्याचे सर्व पाप जळून जातात. हे दर्शन केवळ पापांचा नाश करणारं नाही, तर ते तेज, आत्मशुद्धी आणि एका अर्थाने आध्यात्मिक पुनर्जन्माचं प्रतीक आहे. ही स्वतःच्या मूळ तेजस्वी स्वरूपाची आठवण करून देणारी वेळ आहे.
हे खूपच प्रेरणादायक आहे. वह्निना इव तृणम, अग्नी जसा गवताला जाळतो, हे अग्नितत्वाचं महत्त्व पुन्हा अधोरेखित करतं. मग या विशेष दिवशी लोक नेमके कोणते विधी करतात किंवा कोणती साधना करतात या ऊर्जेशी जोडले जाण्यासाठी?
या दिवशी केले जाणारे विधी आणि साधना यांचं उद्दिष्ट त्या दिव्य ऊर्जेशी एकरूप होणं हेच असतं. सर्वात महत्त्वाचा आणि प्रचलित विधी म्हणजे कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाऊन प्रत्यक्ष दर्शन घेणं. जिथे जाणं शक्य नसेल तिथे घरी मानसपूजा किंवा स्वामींच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं. दुसरा अत्यंत महत्त्वाचा विधी आहे दीपदान. तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावणं. हा केवळ बाहेरचा अंधार दूर करणारा भौतिक दिवा नाहीये, तर आपल्या अंतर्मनातील अज्ञानाचा, नकारात्मकतेचा अंधार दूर करून आत्मज्ञानाचा प्रकाश जागृत करण्याचं प्रतीक आहे. आपण पाहतो की महाराष्ट्रात अनेक उंच डोंगरांवर, किल्ल्यांवर कार्तिक स्वामींची मंदिरं आहेत. जसं की साताऱ्याजवळील अंभेरी घाटात. तिथे कार्तिक पौर्णिमेला दीपमाळा प्रज्वलित करण्याची एक सुंदर आणि डोळ्यांचं पारणं फेडणारी परंपरा आहे. ती दृश्य खरोखरच शांत आणि पवित्र ऊर्जेने भारलेली असतात.
हो, त्या उंच ठिकाणी लावलेले हजारो दिवे जणू आकाशातील ताऱ्यांशी स्पर्धा करत असावेत असं वाटतं. हे दृश्य खूप प्रभावी असतं. दर्शना आणि दीपदानासोबत काही विशिष्ट मंत्र जप किंवा पठण करण्याची पद्धत आहे का?
हो, नक्कीच. भगवान कार्तिक स्वामींना समर्पित असलेले काही मंत्र आहेत ज्यांचा जप या दिवशी आवर्जून केला जातो. ओम षण्मुखाय नमः किंवा ओम स्कंदाय नमः किंवा ओम सुब्रमण्याय नमः यांसारख्या मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की या मंत्रजपामुळे मनात एकाग्रता साधते, सकारात्मक स्पंदनं निर्माण होतात आणि जीवनातील अडथळे दूर व्हायला मदत होते. तसेच कार्तिक स्वामी स्तोत्र, सुब्रमण्य भुजंगम किंवा सुब्रमण्य कवच यांसारख्या स्तोत्रांचं पठण केल्याने मानसिक शांतता, स्थैर्य आणि आत्मबल प्राप्त होतं अशी श्रद्धा आहे.
आणि ध्यानाचं काय महत्त्व आहे? या दिवशी ध्यान कसं केलं जातं?
ध्यान हा साधनेचा एक अविभाज्य भाग आहे. या दिवशी ध्यान करताना भगवान कार्तिक स्वामींच्या तेजपुंज प्रकाशमान रूपावर लक्ष केंद्रित केलं जातं.
त्यांच्या सहा मुखांवर, त्यांच्या हातातल्या शक्ती आयुधावर म्हणजे वेल किंवा भाला किंवा त्यांच्या मयूर वाहनावर मन एकाग्र करतात. अशी कल्पना केली जाते की त्यांच्या रूपातील तेज आपल्या आत प्रवेश करत आहे आणि आपल्यातील सर्व प्रकारचा अंधार, भीती, क्रोध, मत्सर यांसारख्या नकारात्मक भावना त्या तेजात जळून जात आहेत. ही एक प्रकारची आंतरिक शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. याशिवाय स्वामींना सुगंधी फुलं, विशेषतः लाल रंगाची फुलं, लाल वस्त्र आणि तांदूळ अर्पण करण्याचीही प्रथा आहे. हे सर्व त्या देवतेप्रती आपला आदर आणि प्रेम व्यक्त करण्याचं माध्यम आहे.
ही साधना पद्धती खरोखरच समग्र वाटते. त्यात कर्म म्हणजे दर्शन, दीपदान, ज्ञान म्हणजे पठन आणि भक्ती म्हणजे ध्यान, अर्पण या सगळ्यांचा समन्वय आहे. हे विधी करण्यासाठी किंवा या ऊर्जेशी प्रत्यक्ष जोडलं जाण्यासाठी महाराष्ट्रात अशी कोणती प्रमुख आणि जागृत ठिकाणं आहेत जिथे लोक श्रद्धेनं जातात?
हो, महाराष्ट्रात कार्तिक स्वामींची अनेक प्राचीन आणि महत्त्वाची देवस्थानं आहेत. त्यापैकी एक प्रमुख स्थान म्हणजे साताऱ्यातील अंभेरी घाट किंवा देवदरी येथील कार्तिकस्वामी मंदिर. हे पश्चिम महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. निसर्गरम्य परिसरात डोंगराच्या कुशीत वसलेलं हे मंदिर खूप प्राचीन आहे. इथे कार्तिक पौर्णिमेला आणि कृत्तिका नक्षत्रावर भाविकांची खूप गर्दी असते आणि इथली दीपमाळेची परंपरा विशेष प्रसिद्ध आहे. तिथलं वातावरण खूप शांत आणि ऊर्जादायी असतं.
अंभेरी घाट, देवदरी हे नाव खूप ऐकलं आहे. आणखी कोणती महत्वाची ठिकाणं आहेत?
पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यात शिवळे नावाचं गाव आहे. तिथेही एक महत्त्वाचं कार्तिकस्वामी मंदिर आहे. नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरच्या जवळ असलेल्या डोंगरावर कार्तिक स्वामींचं मंदिर आहे आणि तिथेही कार्तिक पौर्णिमेला दीप उत्सव साजरा होतो. याशिवाय सांगली जिल्ह्यात आटपाडीजवळ एक देवस्थान आहे. कोल्हापूरजवळ पन्हाळगडाच्या परिसरातही उपासना केली जाते. अमरावती जिल्ह्यात घाटपुरी नावाच्या ठिकाणी आणि पाचगणीजवळ राजपुरी लेण्यांमध्येही कार्तिक स्वामींची प्राचीन मूर्ती आणि उपासना आढळते. ही काही प्रमुख उदाहरणं आहेत.
वाह! महाराष्ट्रात इतकी विविध ठिकाणी उपासना चालते हे ऐकून खूप आनंद झाला. आणि दक्षिण भारतात तर भगवान मुरुगन म्हणजेच कार्तिक स्वामींची उपासना खूप मोठ्या प्रमाणावर केली जाते, नाही का?
हो, अगदी. दक्षिण भारतात, विशेषतः तामिळनाडूमध्ये भगवान मुरुगन हे अत्यंत लोकप्रिय आणि आराध्य दैवत आहेत. तामिळनाडूतील पलनी येथील डोंगरावरील मुरुगन मंदिर तर जगप्रसिद्ध आहे. तिथे भगवान मुरुगनची नवपाषाण मूर्ती आहे, जी सिद्धबोगर यांनी स्थापन केली असं मानलं जातं. याशिवाय तामिळनाडूमध्ये सहा अत्यंत पवित्र स्थळं आहेत, ज्यांना आरुपदे विरुट्टू म्हणजे सहा निवासस्थानं म्हटलं जातं, जी सर्व भगवान मुरुगन यांना समर्पित आहेत. तिथली भक्ती परंपरा खूप समृद्ध आहे.
हे सगळं ऐकल्यावर त्या दिव्य ऊर्जेशी एक प्रकारचं नातं जोडल्यासारखं वाटतंय खरं. आता आजच्या आधुनिक युगात या धावपळीच्या जीवनात या सगळ्या परंपरांचं, उपासनांचं काय महत्त्व आहे?
आपण याकडे फक्त एक जुनी परंपरा म्हणून पाहायचं की याचा आजच्या जगण्याशी काही संबंध जोडता येतो?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आजच्या काळात जिथे ताणतणाव, अस्थिरता, नकारात्मकता खूप वाढलेली आहे, तिथे या प्राचीन परंपरांचं महत्त्व अधिकच वाढतं. कृत्तिका नक्षत्राच्या दिवशी अग्नितत्वाशी आणि कार्तिकस्वामींच्या ऊर्जेशी जोडलं जाणं हे केवळ धार्मिक कर्मकांड नाही, तर ती एक प्रभावी हिलिंग प्रक्रिया ठरू शकते. म्हणजे आंतरिक शुद्धीसाठी, मनात साचलेल्या नकारात्मक विचारांच्या आणि भावनांच्या जळमटांना दूर करण्यासाठी ही उपासना खूप उपयुक्त आहे.
म्हणजे मानसशास्त्रीय दृष्ट्याही याचे फायदे आहेत असं म्हणता येईल.
निश्चितच. मनोवैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर ध्यान करणं, अग्नी किंवा दिव्याच्या ज्योतीवर लक्ष केंद्रित करणं, ज्याला त्राटक साधना म्हणतात, यामुळे मनाची एकाग्रता वाढते, विचारांची गर्दी कमी होते आणि नकारात्मक भावनांवर नियंत्रण मिळवणं सोपं जातं. अग्नीचं तेज हे आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. जेव्हा आपण त्या तेजाशी जोडले जातो, तेव्हा आपल्यातील न्यूनगंड, भीती कमी होऊन आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे ही उपासना केवळ एक धार्मिक विधिव्रत नाही, तर ती स्वतःमधील सुप्त शक्तींना जागृत करण्याची, आत्मबल वाढवण्याची आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता विकसित करण्याची एक प्रक्रिया बनते.
हे खरं आहे. म्हणजे कार्तिक स्वामींचे दर्शन हे केवळ एका देवतेचं दर्शन नाही, तर ते आत्मदर्शन आहे. स्वतःच्या आतल्या प्रकाशाला, स्वतःच्या खऱ्या शक्तीला ओळखण्याची संधी आहे.
तुम्ही अगदी योग्य शब्द वापरला, आत्मदर्शन. ही उपासना आपल्याला स्वतःच्या आत डोकावून पाहायला शिकवते. आपल्या आत जो दिव्य अंश आहे, जो प्रकाश आहे, जो अग्नी आहे, त्याला ओळखायला आणि जागृत करायला मदत करते. कार्तिकस्वामी हे ज्ञानाचे आणि युद्धाचे देव आहेत. याचा अर्थ ते आपल्याला केवळ बाह्य शत्रूंवरच नाही, तर आपल्या आतल्या शत्रूंवर, म्हणजे राग, लोभ, मोह, मत्सर यांवर विजय मिळवण्यासाठीचं ज्ञान आणि बळ देतात.
खूपच सखोल विचार आहे हा. तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण कृत्तिका नक्षत्र, अग्नितत्व आणि भगवान कार्तिकस्वामी यांच्यातील अतूट संबंध आणि त्यांचं महत्त्व समजून घेतलं. यांचं एकत्रित स्मरण म्हणजे शुद्धीकरण, धैर्य आणि आंतरिक प्रकाशासाठी आवाहन करणारी एक अत्यंत शक्तिशाली वेळ आहे.
हो, थोडक्यात सांगायचं झालं तर कृत्तिका नक्षत्र हे शुद्ध करणाऱ्या अग्नीचं प्रतीक आहे आणि भगवान कार्तिकस्वामी हे त्या अग्नीचं चालतं बोलतं सगुण तेजस्वी स्वरूप आहेत. जेव्हा आपण या दिवशी दिवा लावतो किंवा त्यांचं स्मरण करतो, तेव्हा आपण केवळ बाह्य प्रकाश निर्माण करत नाही, तर आपल्या अंतर्मनातल्या त्या शाश्वत तेजाला, त्या ज्ञानाच्या प्रकाशाला जागृत करण्याचा संकल्प करतो.
तर आजच्या या सखोल चर्चेचा मुख्य संदेश काय असेल आपल्या श्रोत्यांसाठी?
संदेश साधा, सरळ पण खूप अर्थपूर्ण आहे.
जिथे अग्नी आहे तिथे शुद्धता आणि प्रकाश आहे आणि जिथे कार्तिकस्वामी आहेत तिथे आत्मजागृती आणि शौर्य आहे. ही उपासना आपल्याला आपल्यातील याच गुणांची आठवण करून देते.
सुंदर. आणि जाता जाता श्रोत्यांना स्वतःच्या विचारांसाठी, चिंतनासाठी कोणता धागा सोडून जाल?
आजच्या या माहितीनंतर एक क्षण शांत बसावं. शक्य झाल्यास एक छोटासा दिवा लावावा. प्रत्यक्ष नसेल जमत तर केवळ मानसिक पातळीवर त्या दिव्याची कल्पना करावी. त्या ज्योतीकडे शांतपणे पाहावं आणि आपल्या आत वास करणारा धैर्य, पावित्र्य, तेज आणि ज्ञान या गुणांवर थोडं मनन करावं. भगवान कार्तिक स्वामींच्या ऊर्जेचं आवाहन करून स्वतःच्या आंतरिक जागृतीसाठी, नकारात्मकतेवर मात करण्यासाठी आणि जीवनात सकारात्मक दिशा मिळवण्यासाठी शक्ती मागावी. स्वतःला विचारावं की माझ्या आतला हा जो आंतरिक प्रकाश आहे तो माझ्या जीवनाच्या वाटेवर मला अधिक स्पष्टपणे कसा मार्ग दाखवू शकेल? या प्रकाशाच्या साहाय्याने मी स्वतःचं आणि इतरांचं जीवन कसं उजळवू शकेन? यावर विचार करणं हीच खरी कार्तिक स्वामींची उपासना ठरेल.
आजच्या या प्रवासातून आपण समजून घेतलं की अग्नी म्हणजे नाश नव्हे, तो परिवर्तनाचं प्रतीक आहे. कार्तिक स्वामींचं तेज हे धैर्य, आत्मविश्वास आणि श्रद्धेचं मूर्त रूप आहे. मित्रांनो, आपणास हा पॉडकास्ट आवडला असल्यास Naval Shinde Om Shreem Aura and Astro Vastu या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढील विषयासाठी आपल्या सूचना कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया एका नव्या दिव्य विषयासह. तोपर्यंत आपल्या जीवनात कार्तिक स्वामींचं तेज, धैर्य आणि आशीर्वाद सदैव उजळत राहो. ओम षण्मुखाय नमः.